जर तुम्ही आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.
धनगर समाजाला अनुसूचित जमातीच्या यादीत समाविष्ट करण्यासंदर्भात निर्णय आदिवासींवर अन्याय करणार आहे. समाजापेक्षा कोणतेही पद मोठं नसल्याने आपण आमदारकीचा राजीनामा देत असल्याची घोषणा अक्कलकुवा मतदारसंघाचे काँग्रेस आमदार ॲडव्होकेट के सी पाडवी यांनी येथे केली. धनगर आरक्षणाविरोधात नंदुरबार आदिवासी बचाव महामोर्चात त्यांनी ही घोषणा केली. आदिवासींच्या हक्कासाठी भाजपाचे आदिवासी आमदार व खासदारांनी राजीनामा द्यावा असे आवाहनही पाडवी यांनी केले. शनिवारी तत्काळ विधानसभा अध्यक्षांना राजीनामा पाठवू आणि ज्येष्ठ आमदार स्वरूपसिंग नाईक यांच्यासोबत त्यांच्या राजीनाम्याबाबत चर्चा करणार असल्याचे पाडवी यांनी सांगितले. आमदार ॲडव्होकेट के सी पाडवी यांनी राज्यातील तीन आमदार हे बोगस आदिवासी असल्याचा आरोप केला होता. शुक्रवारी सभेदरम्यान त्यांनी पुन्हा त्या वक्तव्याचा पुनरुच्चार केला. यात सटाण्याचे आमदार दीपिका चव्हाण, चोपड्याचे आमदार प्राध्यापक चंद्रकांत सोनवणे आणि नागपूर मध्यचे आमदार विकास कुंभारे हे बोगस आदिवासी असल्याचा दावा आमदार पाडवींनी केला आहे.
माझ्या पदाचा राजीनामा देतो. आमदारकीचा राजीनामा राजीनामा आज मी पाठवून देतो. समाजाने मागणी केली, समाजापेक्षा कुठलंही पद मोठं नाहीये. इथे हे वारुभाऊने आपल्याला सांगितलं, ते धांगड नाहीये. एकोणीसशे एकाहत्तर मध्ये बल्लारशहा म्हणून जो याचा कारखाना आहे, त्या कारखान्यामध्ये एक माणूस ओरान जमातीचा नोकरीला आला आणि तो धनगड होता. ओरानमध्ये धनगड ही धनगड, धांगड नाहीये, धनगड. धनगड म्हणजे काय? तो ज्यांच्याकडे सालदार म्हणून कामाला येतो त्याला धन दिलं जात जात होतं, त्याला धनगड म्हणतात. आणि ती नोंद बिहार ओरिसामध्ये आहे. आपल्याकडे फक्त एकोणीसशे एकाहत्तर ला एकच ओरान आला होता आणि त्याची संख्या एवढी दीड दोन कोटीमध्ये गेली आहे. फार फार सिरियस.